की जर अर्जुन एवढा स्थितप्रज्ञ, म्हणजे जो बुद्धिवान आहे, जो प्रत्येक स्थितीमध्ये बुद्धी चातुर्याने किंवा बुद्धीच्या विचारा अंती निर्णय घेतो, तो स्थितप्रज्ञ असा ज्याला अगोदर प्रचंड युद्धाचा अनुभव असलेला, जो महादेवाबरोबर सुद्धा युद्ध केलेला असा योद्धा, ज्याला युद्धाच्या आधी काहीच माहिती नसावं का, असा एक उल्लेख केला होता की जायच्या अगोदर माहिती होतं की आपला शत्रू कोण आहे. आणि मग तिथं रणांगणावर गेल्यानंतर त्याला जो प्रश्न पडला आणि तो मानसिक अवस्थेतनं ढासळला, तरी ढासळणं योग्य नाही असा तऱ्हेचा उल्लेख केला होता. भगवद्गीता जेव्हा अभ्यासली जाते किंवा भगवद्गीतेचं जेव्हा अध्ययन होतं तेव्हा फक्त श्लोकांचं अध्ययन होता कामा नये, आपल्या जीवनामध्ये आपण त्याचा कसा वापर करून त्या प्रत्येक श्लोकाचा शब्दाचा घ्यायला हवा किंवा होतो, या अनुषंगाने आपल्याला भगवद्गीतेकडे पाहिलं पाहिजे. काही कामानिमित्त 4 दिवसापूर्वी करवीरपीठ शंकराचार्यांशी भेट झाली आणि त्यांना मी विचारलं की मागच्या भागामध्ये असं असं मी एक सुतोवाच केलं होतं की ह्याला कळलं कसं नाही, हे चुकलं का, कारण हा भाग शक्यतो कुठेही वाचण्यात आलेला नाहीये, की म्हणजे माझं चुकलं का, कारण आपल्याला आपण तर चूक आहे का बरोबर आहे एखादी अधिकारी व्यक्तीच सांगू शकते. पण होतं कसं की समाजातनं किंवा समाजातल्या अधिकारी व्यक्तींकडनं मिळणारं ज्ञान आणि आपण आपल्या गुरुकडनं मिळणारं ज्ञान ह्याच्यामध्ये खूप तफावत असते. एखाद्या आईला आपल्या मुलाबद्दल जेवढं माहिती असतं तेवढं इतर कोणाला माहिती नसतं. जे मुलगा शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो, अध्ययन करतो, पण आपला मुलगा मुळात काय आहे ह्याचं उत्तम ज्ञान त्याच्या पालकांशिवाय कोणाला नसतं. फक्त ते त्यावेळी त्याला त्या अनुषंगाने संस्कारित करू शकत नाहीत, म्हणून त्याला बाहेर जाऊन ते ज्ञान प्राप्त करायला लागतं. जे ज्ञानगुरु यांना शंकराचार्यांना विचाराचं कारण असं होतं की आपण जेव्हा समाजापुढं एखादा मुद्दा किंवा गोष्ट मांडतो तेव्हा मांडताना कुठल्याही प्रकारचा इतिहास किंवा जे लिहिलेलं आहे, मी त्यांना विचारलं पहिली महाभारत कोणी लिहिलं, पहिली प्रत कोणी लिहिली, त्यांनी सांगितलं व्यासांनीच रचलेलं आहे.
आणि जे तुमचा विचार तुम्ही जो मांडलात हा योग्य मांडलात, हा त्यांचं एक प्रकारे जे सांगतोय त्याला एक उत्तम अनुमोदन होतं की जेव्हा माझंही मानसिक समाधान झालं, त्याचबरोबर ज्यांना मी गुरु मानतो त्यांचे विचार किती योग्य आहेत याचाही एक उलगडा त्या क्षणी झाला. कारण विचार जे असते, दिशा ही माणसाला दिली जात नाही, तर दिशा ही विचारांना दिली जाते. मग इथं भगवंत अर्जुनाला जो अडाण्याचा म्हणजे जो भाग जसा सांगितला मागच्या वेळी की हे सगळं नाटक आहे, की तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो, असं हे नाटक हे उत्तम प्रकारे भगवंतांनी आणि अर्जुनाने जे त्या युद्धभूमीवरती सादर केलं होतं, हे फक्त आणि फक्त सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य माणसाला पुढील जीवन जगताना कसं जगायचं आहे याचा केलेला तो उपदेश आहे. मग ह्याच्यामध्ये भगवंत जेव्हा अर्जुनाला कुठं ठरलं होतं का की अर्जुना तू तिथं मी तुला घेऊन जाईन, जसं आपण एखादं नाटक बसवतो त्या नाटकाच्या अगोदर त्याची तालीम होते, मग ठिकाण होतं, मग आपण ड्रेपरी काय करायची, कोणी कधी एंट्री घ्यायची, सगळं अगोदर ठरलं जातं. पण इथं तसं घडलं नाही. इथं एकरूपताच इतकी होती, म्हणजे भगवंत आणि अर्जुन म्हणजे गुरु आणि शिष्य सर्व नाती अर्जुन आणि श्रीकृष्णामध्ये दिसत होती. मित्रत्वाचं नातं दिसत होतं, बायकोचा भाऊ हे नातं दिसत होतं, पण गुरु आणि शिष्य हे नातं सुद्धा शेवटी जिथं आता जरा त्यांनी स्वतःचं विराट रूप दाखवलं तेव्हा अर्जुनाने त्याचा गुरु म्हणून स्वीकार केला. मग अशा वेळी तुम्हाला गुरु आणि शिष्यांची जी एकमेकांची लहरी असतात, म्हणजे आपण म्हणतो की दोघांच्या लेवल्स एकमेकांच्या फ्रिक्वेन्सी मॅच झाल्या आणि त्या सांगायला लागत नाहीत, ते आपोआप आतनं येतात आणि ह्या गोष्टी समाजापुढे मांडल्या जातात. अन्यथा आधी ठरवून आलं असतं की आपल्याला असं असं करायचं आहे, पण तसं काहीच घडलं नाही. म्हणजे हे न ठरवलेलं होतं, पण भगवंतानी ठरवलेलं होतं, कारण हा त्यांना मिळालेला शेवटची भगवंताला ही संधी होती की समाजापुढं आपण जे ज्ञान द्यायला आलेलो आहोत किंवा जे ज्ञान प्रदान करणं गरजेचं आहे, तर ती द्यायची संधी आपल्याला आता ह्या व्यासपीठावर जिथं द्वंद्व आहे. आणि जीवनामध्ये हेच कुरुक्षेत्र, हेच धर्मक्षेत्र प्रत्येक मनुष्याच्या घरात आहे. कारण आपण जेव्हा भगवद्गीतेची सुरुवात केलं त्या पहिल्याच वेळा सांगितलं की भगवद्गीतेचा उपयोग तिथेच होतो जिथं घरामध्ये द्वंद्व निर्माण होतं, तिथं या ज्ञानाचा सर्वोत्तम सर्वात जास्त उपयोग होतो.
आणि मग आचरणही तसंच करायला हवं. एखाद्या घरामध्ये जेव्हा कलह निर्माण होतो, क्लेश निर्माण होतो, तेव्हा ही भगवद्गीता आपल्याला आठवायला पाहिजे, आठवायला लागते की गीतेत काय सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तुमचं जीवन किंवा तुमचं आचार विचार हे बदलायला हवेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये ती भगवद्गीता फलद्रूप झाली असं म्हणायला हरकत नाही. पण मग त्यासाठी घरामध्ये कलह निर्माण व्हायला पाहिजे असंही नाहीये. कलह तेव्हाच निर्माण होतो की भगवद्गीतेचं ज्ञान असून सुद्धा तुम्ही त्याप्रमाणे वागता तेव्हा कलह निर्माण होतो. अर्थ असा की तुमचा शांत प्रिय जो स्वभाव जर निर्माण होणार असेल किंवा त्या अनुषंगाने तुम्ही जर वागत असाल तर त्याचं कारण सुद्धा ही भगवद्गीताच आहे, कारण त्यातला कर्माचा सिद्धांत तुम्ही स्वीकारला आहात. म्हणजे नित्य जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये भगवद्गीतेचा इतका उत्तम उपयोग मनुष्याला प्रत्येकाला करणं गरजेचं आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.